पद्धतीनं किंवा क्लस्टरमध्ये डेव्हलपमेंट करून आपण त्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न करतो.
पण हे सगळं सरकारी अधिकारी, सरकारी कर्मचारी यांच्या संगनमताशिवाय शक्यच नाही ना?
नाही, 100% संगनमत आहेच. पण आता ज्यांनी संगनमत केलं तो रिटायर झाला, त्याचा पोरगा रिटायरमेंट राहिला, काय करायचं आता? त्यामुळे अल्टिमेटली हे लिगसी इश्यूज आहेत. मला असं वाटतं की आता फॉर्च्युनेटली टेक्नॉलॉजीने आपल्याला असे प्लॅटफॉर्म्स दिले आहेत आणि असे टूल्स दिले आहेत की आज आपण याच्यावर कुठे ना कुठे लक्ष ठेवू शकतो. आता आम्ही टूल डेव्हलप करतो आहे आणि 100% सगळ्या ज्या महानगरपालिका आहेत या महानगरपालिकांमध्ये जे काही इलिगल कन्स्ट्रक्शन होतं या संदर्भात जिओस्पेशियल डेटा हा ॲक्टिवेट करायचा आणि सॅटेलाईटच्या माध्यमातून त्या संदर्भातली पूर्ण एक सिस्टीम आम्ही उभी करतो. आताही ती वापरतो, पण आता ते डायनामिक नाही आहे. आता ते डायनामिक सिस्टीम आम्ही तयार करणार आहोत. पुढच्या काही 4-6 महिन्यामध्ये ती तयार होईल. पहिल्यांदा त्याचा प्रयोग करू आणि त्यानंतर मात्र अगदी 100% आपण याच्यावर कर्ब करू शकू.
म्हणजे काय ते जरा सांगा ना, समजावून सांग.
म्हणजे याच्यात काय होणार आहे की आता आपल्या जो असे सॅटेलाइट्स अवेलेबल आहेत की जे सॅटेलाइट्स तुम्हाला 100% अलर्ट्स देऊ शकतात किंवा तुमचं जे काही मॉड्यूल आहे त्याच्यावर तुम्हाला कळू शकतं कुठे कन्स्ट्रक्शन चाललं आहे आणि ते जर ते तुमच्या जे बिल्डिंग प्लॅन तुम्ही मंजूर केले त्याच्याशी तुम्ही इंटिग्रेट करू शकता. तर तुमच्याकडे इंटिग्रेट जे कन्स्ट्रक्शन चाललं आहे ते तुमच्या जर यादीवर नाही आहे किंवा तुमच्या फॉर्मॅटमध्ये नाही आहे, तुमच्या फाईलवर नाही आहे, याचा अर्थ ते इलिगल कन्स्ट्रक्शन आहे. अशा पद्धतीनं आपल्याला त्या संदर्भातली माहिती मिळू शकते आणि जिओस्पेशियल डेटाच्या माध्यमातून आपल्याला रिअल टाईममध्ये आता कसं होतं की आम्ही समजा सॅटेलाईटचे आपण जे काही हे खरेदी करतो तर 6 महिन्याचे वर्षभराची पोझिशन, तर त्याच्यात रिअल टाईम मॉनिटरिंग होत नाही, बिल्डिंग बनल्यावर समजतं तुम्हाला. आता या सिस्टीममध्ये ती बनत असताना तुम्हाला समजेल
म्हणजे पाडायच्या आधीच ती.
ना.
पण यातला एक महत्त्वाचा मुद्दा असा होतो की एवढ्या सगळ्या मुंबईच्या जवळ त्या पाणथळी जागा आहे, तिथे राडारोडा टाकून त्याचं कन्व्हर्जन केलं जातं. याचा मग उपयोग तिथे का दिसत नाही? कारण त्याचं काहीच होत नाही आहे. म्हणजे किती अख्खा कळवा मुंब्रा परिसर हा संपूर्ण नवी धारावी तयार झालेली आहे.
नाही, हे सगळंही मी तुम्हाला सांगतो, आपण बघा हे 15-20 वर्षापूर्वीच आहे. गेल्या 10-12 वर्षात आता या संदर्भात जागृती पण आहे आणि टूल्सही आहेत. अगदी समजा मँग्रोव्ज आहेत, मँग्रोव्ज तर तुम्हाला अगदी गुगल डेटामध्ये दिसतात. तुम्ही मागच्या वर्षीची त्याच्या मागच्या वर्षीची गुगल इमेजरी घेतली तरी तुम्हाला ते दिसतात. आणि मँग्रोव्हजच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या एजन्सीज त्याचं मॅपिंग करतात. जसं उदाहरण द्यायचं झालं तर जो लास्ट रिपोर्ट आला फॉरेस्ट इंडियाचा, त्यामध्ये इनफॅक्ट महाराष्ट्र एक असं राज्य होतं की ज्या राज्यामध्ये मँग्रोव्ज कव्हर आणि फॉरेस्ट कव्हर दोन्ही वाढलं होतं. म्हणजे इन ॲब्सोल्यूट टर्म्स मँग्रोव्हजचं कव्हर हे महाराष्ट्राने वाढवलेलं आहे. तर मला असं वाटतं की अशा प्रकारच्या आता म्हणजे फॉर्च्युनेटली आपल्याजवळ आता हा डेटा 100% अवेलेबल आहे की कोणी जर असं केलं तर त्याला शोधता येतं आणि त्याच्यावर कारवाई पण करता येते. आणि लोकांमध्ये ही जागृती आहे की अशा प्रकारे जर कोणी वागत असेल तर लोक कंप्लेंट करतात, लोक त्याचा पाठपुरावा करतात. आता ॲक्टिव्हिझम आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे चांगल्याही पद्धतीचं आहे आणि वाईट पद्धतीचंही आहे. काही ॲक्टिव्हिस्ट फक्त प्रोजेक्ट कसे बंद केले पाहिजे याचाही प्रयत्न करतात, पण काही